ज्या आईवडिलांवर आपण नितांत प्रेम करतो त्या आईवडिलांचा सुद्धा स्वार्थ दाखवलेला एका ठिकाणी. तुम्ही म्हणसाल असं कसं बोलता महाराज? सांगतो, काळाची हे उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बापा. काळाच्या तावडीतून आपल्याला मायबाप सुद्धा सोडू शकत नाही. म्हणून सावध व्हा, संतांचं ऐका. काही जण म्हणतात महाराज आम्ही ऐकणार नाही, नाथबाबा म्हणतात नाहीच ऐकलं आमचं काही जाणार नाही. सर्वांनी लक्षपूर्वक ऐका, सर्वांनी प्रेमाने टाळी वाजवायची. ऐका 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 ऐका. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
टाळी टाळी, सर्वांनी सर्वांनी टाळी वाजवा सर्वांनी. नाथबाबा गोड असणारं वर्णन करतात. आतापर्यंत जे आयुष्य गेलं ते गेलं, पण यानंतरचं आयुष्य हे भजनासाठी खर्च करा. अरे त्या भगवंताचे आपल्यावर उपकार आहे, त्या भगवंताने आपल्याला एवढ्या संकटातून वाचून इथपर्यंत आणलंय, म्हणून हे जीवन त्या भगवंताला समर्पित करावं. नाहीच ऐकलं तर काय होईल? ऐकाय काय काय का सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
एक जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एक जनार्दनी आमचे काय बाजाईल,
एक जनार्दनी आमचे काय बाजाईल. टाळ टाळ.
एक जनार्दनी आमचे काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा,
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा, पिंगळा महाद्वारी बोल बोली तो
टाळी टाळी. एक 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 एक. मनाचं बोलत नाही, याला वर्तमान सुद्धा ग्वाही देत आहेत. नाथबाबांचे शब्द आहे. वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, हा वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
हा गुरुजी
पिंगा रे
जय हो. टाळ टाळ.
पिंगा गे पिंगा,
पिंगा गे पिंगा गे पिंगा गे पिंगा गे
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
जय हो.
पिंगा गे बाई पिंगा, नको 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 घाल पिंगा गे, नको नको
टाळ हा टाळ.
नको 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 घाल पिंगा गे, नको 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 घाल पिंगा गे,
नको नको नको.
घालू पिंगा घे, नको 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 घालू पिंगा घे.
तुम्ही राम रंगी रंगागे, तुम्ही राम रंगी रंगागे,
राम रंगी रंगागे, तुम्ही राम रंगी रंगागे. जय
तुम्ही राम रंगी रंगा. पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा
अवघा अवघा
अवघा धागड धिंगा गे, अवघा धागड धिंगा गे, अवघा धागड धिंगा गे, अवघा धागड धिंगा गे,
अवघा धागड धिंगा गे, अवघा धागड धिंगा गे,
अवघा धागड धिंगा गे, अवघा धागड धिंगा गे.
अहम वाघ्या सोहम वाघ्या. टाळी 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 सर्वांना. इकडे बसलेले तरुण मित्रमंडळ सर्वांनी टाळी वाजवा. अरे भगवंताचे आपल्यावर उपकार आहे, त्या भगवंताने आपल्याला वाचून इथपर्यंत आणलंय. आता जेवढं आयुष्य उरलं त्याच्या भजनासाठी समर्पित करायचं. ही सावध होण्याची वेळ आहे. नुसते सावध होऊ नका, तर सावध होऊन काय करा? अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी. माझ्या माझ्या मल्हारची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारची माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची माझ्या मल्हारीची वारी.
अहम वाघ्या सोहम वाघ्या प्रेम नगरावारी, सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
सावध होनी भजनी लागा देव करा कैवारी.
माझ्या मल्हारची माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारची माझ्या मल्हारीची वारी.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
जय हो.
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.